महाबळेश्वर शहरात गांजा आणि गुटखा विक्री जोमात, तरुणाई व्यसनाच्या आहारी, गुटखा आणि गांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्याची गरज. महाबळेश्वरमध्ये नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली होती. या काळात शहरामध्ये गांजा विक्री जोमात झाल्याचे अनुभवायला मिळत होते. यामुळे तरुणाई व्यसनाच्या आहारी जात असल्याचा आरोप केला जात आहे. यामुळे नियंत्रण मिळवण्यास पोलिसांनी कारवाई करण्याची गरज आहे. महाबळेश्वरात शेकडा बाराशे रुपये दराने गांजा विक्री सुरू असल्याचे सांगितले जाते. यामुळे तरुणाईला व्यसनाच्या जाळ्यात अडकवले जात आहे. प्रशासन ठोस कारवाई करत नसल्याने गांजा विक्री करणे अधिक सुलभ होऊ लागलेले आहे. महाबळेश्वर मधील काळोख्या रात्री काही तरुण गटागटाने चिलीम ओढताना दिसून येतात, तर काही ठिकाणी पुणे मुंबई परिसरातून पर्यटक येऊन येणाऱ्या टुरिस्ट वाहनाचे वाहन चालक महाबळेश्वरमध्ये गांजा खरेदी करून रात्रीच्या वेळी बस डेपो परिसरामध्ये वाहनात बसून गांजा ओढताना दिसतात. महाबळेश्वर मधील कोळी आळीच्या परिसरामध्ये गांजाची विक्री सुरू आहे अशी नागरिकांमधून चर्चा आहे. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला तरुणाईला अंमली पदार्थांच्या जाळ्यात ओढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. महाबळेश्वर स्मार्ट पर्यटक सिटीकडे वाटचाल करत आहे, त्याला गालबोट लागत आहे. काही जण दुचाकीच्या डिक्कीत, काही आलिशान गाडीत ठेवून गुटख्याची विक्री करतात. ठराविक गोदामात गुटख्याचा साठा करून ठेवला जातो. ओळखीच्या माणसालाच त्याची विक्री करण्याची खबरदारी गुटखा विक्रेते घेतात. काही गुटखा विक्रेत्यांनी शासनाच्या गुटखा बंदीचा चांगलाच फायदा घेत चढ्या दराने विक्री करत आहेत. दहा ते पंधरा रुपयांची पुडी तीस ते पन्नास रुपयांना विकली जात आहे. महाबळेश्वर परिसरामध्ये विविध टपऱ्यांवर खुलेआम गुटखा पान मसाला विकला जात असल्याच्या तक्रारीही स्थानिकांकडून करण्यात येत आहेत. तंबाखूजन्य पदार्थ आरोग्यास हानिकारक असतात. तालुक्यात लाखो रुपयांचा गुटखा विकला जात असताना तो पकडला जातो. मात्र महाबळेश्वर आज तागायत गुटखासाठी कधी पकडलाच गेला नाही. महाबळेश्वर मधील टपरी धारक हे मध्यरात्रीपर्यंत दुकाने सुरू ठेवून गुटख्याची विक्री करतात. त्यामुळे कारवाई करण्याची मागणी होत आहे.